नमस्कार मित्रांनो, बॉलिवूडची सदाबहार अभिनेत्री रेखा केवळ तिच्या अभिनयासाठीच प्रसिद्ध नाही, तर या वयातही तिला सौंदर्यामुळे खूपच प्रशंसा मिळते. तसेच आता तिच्या वैयक्तिक आयुष्यामुळे ती चर्चेत आली आहे. तर बघूया ती काय म्हणते. तर मित्रांनो, मुकेश अग्रवाल आणि रेखा यांचे लग्न 1990 मध्ये मुंबईतील जुहू येथील एका मंदिरात झाले. लग्नानंतर महिनाभरानंतर त्यांनी तिरुपती मंदिरात लग्नाचा कार्यक्रम ठेवला. तसेच त्यांनी दिल्लीत राहावे अशी तिच्या पतीची म्हणजेच मुकेशची इच्छा होती. तसेच मुकेश डिप्रेशनमध्ये गेले होते. रेखा ही या लग्नावर खुश नव्हती. एक वेळ अशी आली की जेव्हा दोघांनी एकमेकांशी बोलणं बंद केलं, तेव्हा लग्नाच्या फक्त 6 महिन्यानंतरच रेखाने घटस्फोटाची मागणी केली आणि त्यानंतर 1990 मध्ये रेखाचे पती मुकेश अग्रवाल यांनी आत्महत्या केली. मुकेशच्या मृत्यूनंतर रेखालाही मीडियाला ट्रोलला सामोरे जावे लागले. त्यावेळी रेखाला नॅशनल हॅम्प ही पदवीही देण्यात आली होती. तुम्हाला अभिनेत्री रेखा ह्या आवडत असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.